ऍझोटोबॅक्टर पी एस बी आणि के एम बी आहे. म्हणजे पिकाला मुख्य अन्नद्रव्याचं काम मुळाजवळ पोहोचवण्याचं काम हे जीवाणू करतात. ऍझोटोबॅक्टर, पी एस बी आणि के एम बी. त्याच्यामुळे उत्पादनात अठरा ते वीस टक्के वाढ होते.
तुम्हाला सांगितलं जे तृणधान्य आहे, बज बाजरी, ज्वारी, मका, ऊस, कापूस याच्यासाठी हे वापरायचं.
बीज प्रक्रियेला पण वापरता येतो.
याच्यात हवेतला नत्र घेण्यात येईल, स्फुरद विरघळलेला जाईल, पालश विरघळलेल्या स्वरूपात राहील आणि उपलब्धता वाढेल.
हां. स्प्रे करायचा की आता?
नाही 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 बियाणाला तुम्ही
नाही, बियाणाला
बियाण्याला.
कसंही इर्जन
हां.
लावायचं किंवा मग
टाकायचं,
ते आता तुम्हाला
ड्रेंचिंग करायचं
जमिनीत टाकता येईल,
त्यांना तुम्ही देणार का?
किंवा ठिबकद्वारे, तीन पद्धतीने देता येतं.
बियाणाला लावा.
चारशे रुपये.
चारशे रुपये
पण हेच कडधान्य असेल ते दाखवा.
कडधान्य असेल तर मग त्याला रायझोबियम
कडधान्य असेल म्हणजे हरभरा, तूर, मूग, उडीद, हे द्विदल,
द्विदल.
रायझोबियम P S B K S B तीन घटक एकत्र याच्यात
हं.
त्याच्या मुळावर गाठी असतात, हे गाठी जाऊन बसतंय आणि हवेतला नत्र तुम्हाला देतो.
नायट्रोजन फिक्सेशन करतात जमिनीमध्ये.
मुळाजवळ सहजीव पद्धतीने.
आणि लिंबूवर्गीय फळासाठी
लिंबूवर्गीयला हे चालतं फळपिकांना,
चालतंय ना, त्याच्या मुळावर गाठी नसतात, हे चालतंय.
फळपीक, कापूस, अद्रक, मका, बाजरी, ज्वारी सगळ्यात चालतं.
स्फुरद स्फुरद सगळ्याच पिकाला लागतंय.
दोनशे झाड आहेत माझ्याकडे आणि एका झाडाला किती टाकायचं?
मोसंबी झाडं पिवळे होते ते.
ते अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे होतं.
नाही, पिवळे होते ते अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे. मला
त्याच्यासाठी जैविकमध्ये नाही
सूक्ष्म
फो मला फोटो टाका, मी
काही?
कमतरता असते त्याच्यात, गंधक वगैरे
तुम्हाला टाकतो.
सर, वर्षातून किती वेळा द्यावं लागतं?
त्याची कमतरता असते त्याच्यामुळे.
होय, एका पिकाला किती वेळा द्यावं लागतं वर्षात?
आणि हे सोयाबीन पिका करताय,
हे इर्जन
सोयाबीन पिका करता काय ना?
याच्यात पण रायझोबियम, पी एस बी आणि के एम बी आहे.
इर्जन आहे. दुधात दही टाकलं की दही खाऊन टाकायचं, पुन्हा पाहिजे असलं तर पुन्हा दूध आणायचं, पुन्हा टाकायचं.
अच्छा.
तर याचा फायदा असा आहे की अठरा ते वीस टक्के उत्पादनात वाढ होते,
मग हे तुम्हाला एक हंगाम काम करेल, दुसऱ्या हंगामात पुन्हा टाकायचं.
अच्छा.
दोनशे रुपये
आणि
हं.
खतामध्ये वीस टक्के बचत.
कपाशीला किती वेळेस टाकावं लागेल? कपाशीला टाकाच ठरलं तर?
टाका ना. तीन प्रकारे टाकू शकता त्यांनी सांगितलं.
हां.
बियाणाला लावू शकता नंबर एक, नंबर दुसरं ड्रेंचिंग लावू शकता नंबर दोन,
हो.
हं.
नंबर तीन व्हेंचुरियन टाकून ड्रिपमध्ये देऊ शकता नंबर तीन, आणि शेणात काढून सडा सुद्धा टाकू शकता.
किती?
इर्जन टाकायला फक्त आपण
हं.
पण समजा या आता एका हंगामामध्ये किती वेळेस द्यायला पाहिजे सर?
एकदाच एकदाच ते हंगाम संपला की नव्या हंगामात दुसरं.
एकदाच द्यायला पाहिजे. चालेल. चालेल, सोपं आहे मग.
एकदा दह्यात इर्जन टाकलं, दही झालं, खाल्लं, संपलं. दुसरं दूध आणायचं, पुन्हा टाकायचं
चालायचं. हां, चालेल.
याच्यात.